स्वयंपाकाचा कंटाळा आला की टाक मसाले भात. बॅचलर असाल किंवा नवीन नवीन स्वयंपाक करायला शिकत असाल तर टाक मसाले भात. म्हणजेच काय, नेमकं काय बनवायचं कळत नसेल तर मसाले भात हा उत्तम पर्याय आहे. तर आज आपण बघणार आहोत ताज्या ताज्या मसाल्यांमध्ये चमचमीत पुणेरी स्टाईल मसाले भात. तुम्हाला कमी प्रमाणात करायचं असेल तर त्याचं प्रमाण कसं घ्यायचं, मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर त्याचं योग्य प्रमाण कसं घ्यायचं आणि भरपूर टिप्ससह रेसिपी दाखवलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. एक सिक्रेट मसाला वापरून हा मसाले भात तयार केलेला आहे, म्हणजे अगदी मस्त चवीचा सुगंधित भात तयार होतो. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. चमचमीत मसाले भात बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 400 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला तांदूळ घेतलेला आहे. आता मसाले भात खूप जास्त चिकट नसतो, खूप जास्त मोकळा किंवा फडफडीतसुद्धा नसतो, तर इथे आपण जुना तांदूळ शक्यतो घ्यायचा आहे, ज्याचा भात केल्यावर छान सुटसुटीत मोकळा होतो असा जुना तांदूळ. आता बघा, साधारणतः 2 कप किंवा 400 ग्राम तांदळाचा भात हा एक 4 ते 5 जणांना व्यवस्थित पुरतो. आपण तसं बघायला गेलं तर अंदाजे ठरवू, एक अर्धा किलोचा तांदूळ जर 5 जणांना पुरत असेल तर साधारणतः 1 किलो तांदूळ एक 10-12 जणांना पुरू शकतो. त्या अंदाजाने तुम्ही मोठ्या प्रमाणात जरी तुम्हाला करायचं असेल तर तांदळाचं प्रमाण घेऊन हा मसाले भात तयार करू शकता. 2 पाण्याने आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यावर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून एक 5-10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तांदूळ चांगला भिजला ना की त्याला शिजायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही आणि यातलं एक्स्ट्रा स्टार्च असतं ते सगळं निघून जातं. कार्यक्रमामध्ये किंवा लग्नाच्या पंगतीमध्ये ना मसाले भातासाठी एक विशिष्ट वाटण किंवा हा मसाला केला जातो, त्याने ना मस्त चव तुमच्या मसाले भाताला येते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 चमचे तुकडे करून सुकं खोबरं, एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आलं तसं बघायला गेलं तर खूप जास्त घालायचं नाही. इथे आपण एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतलेला आहे, आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. अर्धी मूठ किंवा एक अर्धी वाटी भरून देठांसहित आपण इथे कोथिंबीर घेतली. फक्त कोथिंबीरीपेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद खूप असतो. अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत असा हा मस्त मसाला आपण करून घेतला. थोडंसं जाडसर ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आता भाताला फोडणी देण्यासाठी गॅसवर आपण एक कढई किंवा एखादा टोप गरम करत ठेवायचा आहे. 2 कप तांदळासाठी 2 पळ्या तेल. तुम्हाला एका कपाचं करायचं असेल तर फक्त 1 पळी तेल घाला. चमचाने मोजाल तर साधारणतः एक 5 चमचे भरून. तेल हलकंसं गरम झालं की इथे आपण काही बेसिक खडा मसाला घालणार आहोत. अशा ताज्या ताज्या मसाल्यांमध्ये ना तुम्ही हा मसाले भात केला ना तर अगदी मस्त चव तुमच्या भाताला येते. त्यासाठी 5-6 लवंग, 5-6 काळी मिरी, 2 तमालपत्र, एक मसाला वेलची. मसाला वेलची नसेल तर 2 ते 3 हिरव्या वेलच्या फोडून घेऊ शकता. एक लहान आकाराची चक्री फूल आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. यापैकी एखाद 2 खडा मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल, पण घरामध्ये जो कोणता खडा मसाला असेल ना तो थोडा थोडा वापरू शकता.
पण या भाताला ना खडा मसाला नक्की घाला, छान टेस्ट येते. काही सेकंद थोडासा सुगंध येईपर्यंत परतून घेतल्यावर इथे आपण 2 लहान आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले. मोठा असेल तर फक्त एकच घालू शकता. आता हा कांदा थोडासा गुलाबी रंगावर आपल्याला मस्त खरपूस परतून घ्यायचा आहे. आणखीन एक महत्त्वाची अशी टीप, मसाले भातासाठी उभा पातळ कांदा चिरला ना तर तुमचा भात सुटसुटीत व्हायला मदत होते. कांदा छान गुलाबी झाला की तयार वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला 100% परतून घ्यायचं नाही, थोडंसं अर्ध कच्चं पक्कं आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे ना याचा जो फ्लेवर असतो ना सगळ्या मसाल्यांचा तुमच्या भाताला येतो. तर साधारणतः 1-2 मिनटं आपण मध्यम आचेवर थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेतल्यावर यामध्ये अगदी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा आपण इथे हिंग घेतलेला आहे. इथे आपण आपल्या Cooking ticket marathi special डंकावर कुटलेला गोडा मसाला घातलेला आहे. आता तुमचा जर 2 कप भात असेल तर त्यासाठी 1-1.5 चमचा पुरेसा आहे. आपल्या या Cooking ticket marathi डंकावर कुटलेल्या गोडा मसाल्यामध्ये ना मस्त खरपूस खोबरं, सगळ्या प्रकारचे खडे मसाले, थोड्याशा प्रमाणात सुक्या मिरच्या किंवा तीळ, खसखस असं सगळं घालून केल्यामुळे ना तुमच्या मसाले भाताला चव अगदी छान येते. आपल्याकडून ज्यांनी ज्यांनी हा गोडा मसाला घेतलेला आहे किंवा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न, गोडा मसाला नेमकं कोणकोणत्या पदार्थांना आणि कसा वापरायचा, तर मसाले भात असेल, खिचडी भात असेल, पुलाव असेल, या सगळ्या पदार्थांना वापरू शकता. शिवाय तुम्ही रोजच्या सुक्या भाज्या करताय, रस्सा भाज्या करताय, मिसळ, उसळ, वांग्याची रस्सा भाजी, कोणत्याही प्रकारच्या रोजच्या रस्सा भाज्यांना तुम्ही वापरू शकता. जी मंडळी अजिबात तिखट खात नाही, जे वयस्कर मंडळी आहे ज्यांना फार चमचमीत आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हा गोडा मसाला बेस्ट ऑप्शन आहे. जर आवडत असेल तरच वर थोडासा आपण इथे तिखट मसाला घातलेला आहे, म्हणजे आपला स्पेशल मालवणी मसाला आपण इथे वापरलेला आहे. जर आवडत असेल तरच वापरायचा. जर अजिबात तिखट खात नसाल, लहान बाळांसाठी तुम्हाला थोडं कमी तिखट जेवण करायचं असेल तर गोडा मसाला बेस्ट ऑप्शन आहे. मसाला तेलावर थोडासा परतून घेतला की यामध्ये ना आपण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो रफली चिरून घेतले. आता टोमॅटो आपल्याला काही सेकंद यामध्ये परतून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी टोमॅटो वापरला जातो, काही ठिकाणी वापरत नाही, तर तुमच्यावर आहे, नसेल वापरायचं तुम्ही स्किप करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी ना वेगवेगळ्या भाज्या या मसाले भातांमध्ये वापरला जातो. काही ठिकाणी तोंडली वापरतात, वांगं घालतात, बटाटा घालतात. घरामध्ये ज्या कोणत्या भाज्या उपलब्ध असतील त्या भाज्या वापरू शकता. इथे आपण अर्धी वाटी ताजा फ्रेश मटार, ज्याचा आता सीझन आहे, आणि पाव वाटी तुकड्यांमध्ये गाजर घेतला. आता तुमच्याकडे भाज्या अजिबात काही नसतील तर मूठभर शेंगदाणा तुम्ही यामध्ये घालू शकता आणि यामध्येच तो चांगला शिजून सुद्धा तयार होईल. आपण इथे मटार आणि गाजर घातलेला आहे. मसाल्यांमध्ये काही सेकंद थोडंसं परतून घेतलंय. सगळ्या घरात ना मसाल्यांचा असा काही घमघमाट पसरलेला आहे. स्पेशली आचारी स्टाईल तुम्ही काही भाज्या, मसाले भात, खिचडी भात वगैरे करत असाल ना, त्याला गोडा मसाला घालायचा, मस्त चव येते. आता यामध्येच आपण भिजवून घेतलेला तांदूळ सगळा निथळून घातलेला आहे. साधारणतः 7 ते 8 मिनिटं आपण भिजत ठेवलेला होता. फार जास्त वेळ नसल्यामुळे कमीत कमी वेळामध्ये आपण हे भिजवू शकतो. आणि चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. जर आवडत असेल तर चमचाभर साजूक तूप यामध्ये तुम्ही वापरू शकता.
आता सगळे हे तांदूळ असेल, भाज्या असेल, सगळे मसाले फोडणी असेल, ही 2 मिनटं आपल्याला मोठ्या आचेवर चांगली परतून घ्यायची. असं केलं की भाताला चव अगदी छान येते. तर तुम्ही इथे बघू शकता, जसं तुम्ही हे परतत जाल तसंच तांदळाला एक मस्त टेक्स्चर येतो, रंग येतो. आता इथे आपण साधारणतः एक टोपामध्ये हा भात केलेला आहे. तुम्हाला जर कुकरला करायचं असेल तर बनवण्याची पद्धत सेमच आहे, फक्त पाणी घातल्यावर एक 2 शिट्या मध्यम आचेवर घ्यायचा आहे आणि शक्यतो पाणी आपल्याला गरमच यामध्ये वापरायचं आहे. जर तुमचा जुना 2 कप तांदूळ असेल तर त्याच्या दुप्पट म्हणजे 3.5 ते 4 कप तुम्हाला इथे गरम पाणी यामध्ये वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे काय होतं, एक तर भात चवीलाही छान लागतो आणि शिजण्याची जी प्रक्रिया आहे ती कंटिन्यू राहते, त्याच्यामुळे भाताला चवसुद्धा अगदी छान येते आणि रंगसुद्धा मस्त येतो. तर गरम पाणी घातल्यामुळे तुम्ही ते बघू शकता मस्त रंगसुद्धा आलेला आहे आणि याला मस्त खदखदून उकळी आल्यासारखी दिसत असेल. बऱ्याच जणांचे नेहमी प्रश्न येतात, गोडा मसाल्यामध्ये ना तीळ आणि खसखस असल्यामुळे ना भाज्यांना चव अगदी छान येते. भाज्या तर चांगल्या होतातच पण मसाले भातसुद्धा अगदी मस्त होतो. तुम्ही या भाताचा रंग बघू शकता, अगदी छान आलेला आहे. हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 8 ते 10 मिनिटं आपण हे शिजत ठेवणार आहोत. कुकरला करत असाल तर मध्यम आचेवर एक 2 ते 3 शिट्या तुम्हाला काढायचा आहे. आणि जर माझ्याप्रमाणे टोपात किंवा कढईमध्ये करत असाल तर अधूनमधून झाकण काढून थोडंसं उलथानाने वर खाली करून घ्यायचं आहे. जर भातामध्ये पाणी कमी वाटत असेल तर वरून थोडंसं पाणी घालून तुम्ही झाकण लावून पुन्हाही वाफेवर शिजवून घेऊ शकता. आपण घेतलेलं पाणी अगदी परफेक्ट असल्यामुळे फक्त वर खाली करून असा हा भात आपला तयार झाला आहे. साधारणतः एक 8 मिनिटं मध्यम आचेवर लागलेली आहेत. तर तुम्ही या मसाले भाताचं टेक्स्चर बघू शकता, रंग बघू शकता, मस्त आलेला आहे. सगळ्या घरात ना मस्त सुगंध घमघमाट पसरला. नुसता सुगंधाने खावासा वाटणारा हा पुणेरी स्टाईल मस्त चमचमीत मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. आता बऱ्याच जणांचं काय असतं, हा भात थोडासा मऊ किंवा थोडा चिकट आवडत असतो, तर पाणी तुम्ही इथे वाढवू शकता. थोडासा कोरडा सुका सुका आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. असा हा मसाले भात नक्की करून बघा. तर इथे आपण थोड्या प्रमाणात एक 4 ते 5 जणांना पुरेल इतका तांदळाचा भात केलेला आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचा असेल तर 1 किलोचा तांदूळ साधारणतः एक 10-12 जणांना व्यवस्थित पुरू शकतो. त्यानुसार अंदाज घेऊन तुम्ही हा भात तयार करू शकता. मटार, वेगवेगळ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि 1 किलो जर तांदळाचा मसाले भात असेल ना, त्याला बरोबर 50 ते 60 ग्राम तुम्हाला गोडा मसाला लागू शकतो. तसं हे प्रमाण घेऊन तुम्हाला मसाले भात तयार करता येईल. आणि शुद्ध केमिकल विरहित डंकावर कुटलेले आपले Cooking ticket marathi मसाले ऑर्डर करण्यासाठी बायोमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की मेसेज करा. शिवाय पिन कमेंटमध्ये सुद्धा लिंक आहे. काही इमर्जन्सी असेल तरच कॉल करा, नाहीतर फक्त मेसेज केला तरीसुद्धा मसाले ऑर्डर करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.